ते टाकून द्या वहिनी. हा, ते व्हाईटवाले टाकून द्या, व्हाईटवाला आहे ते बाजूला टाकून द्या. हा, नंतर स्टिक आहे बघा. हा, स्टिक आहे, ते स्टिक घ्या आता. ओके, दुसरं घ्यायचंय, इथे लावायचंय. पटकन पटकन पटकन, हा, व्यवस्थित लावायचे. केस थोडीशी बाजूला घ्यायचे, केसांना मग लावायचं नाहीये. हा, तिसरं घ्यायचं, इथे लावायचंय. किती भारी दिसायला लागलं की माझ्या वहिनीवर का, बघितलं आहे की नाही? एकच नंबर. हा, लावलं का वहिनी? हो, पार उलट पालट लावलं की हो. हे असं लावा की माझ्यासारखं. हा, ते काढा, ते काढा, ते काढून नका, दुसरं लावा, ते हा, खराब होईल. जोरात लावायचे. हा, जोरात वा- असं दाबून लावा जरा, दाबून. Very good. वहिनी लावले तीन, हे राहिले की इकडं. हा, दाबून लावा, मग स्टिकवर दाबायचे. छान. ओ वहिनी लावा की. हा, चौथा असं नाकावर लावायचं. कसा दिसतो? एक नंबर ना? छान छान, एकच नंबर. हा, हे इथं लावायचंय गालाला. पाचवं हे माझ्या मायमाऊली लावता येत नाही, वहिनी यांना लावून द्या थोडस. हा हा, इथे अजून तिसरं लावा. चला, संपलं का? हे घ्या ना, माझ्याकडे आहेत ना बरं. असू द्या रंगी बेरंगी, काय हरकत नाही. रिंगी बेरंगी काय हरकत नाही त्याला. वहिनी म्हणतात रिंगी बेरंगी होईल ना. वहिनी म्हणतात रिंगी बेरंगी होईल की त्याला काय होतंय आता मग, काय टेन्शन घ्यायचं नाही वहिनी. हा, एक दोन तीन चार पाच सहा आणि एक इथं दाढी लावायचं. ह्या सगळ्या जणी चायनावरनं बोलवलेल्या आहेत आपण. आलं का लक्षात? ह्या सगळ्या माता भगिनी या मायमाऊली चायनावरनं बोलवल्या आहेत. अतिशय सुंदर दिसतात ते. लय भारी दिसतं, भारी दिसतंय वहिनी. कसं दिसतंय? लय भारी आहे. ते पडतंय या लेवट परफेक्ट लावा की. दुसरं लावा, दुसरं लावा. तुम्ही स्टिकला स्टिकला प्रेस करा. स्टिकला वरती नाही केलं, नाही केलं, सगळे स्टिकला प्रेस करा. तुमचं असं पडतंय हो. हा, स्टिकला प्रेस करा, स्टिकला हे असं. हा, थांबा वहिनी. हा, थांबा. हा, जोरात लावा. हे ना हे, हा, हे जोरात लावा जरा. वरती वरती लावा. हा, व्हेरी गुड, छान. जोरात दाबायचे, जोरात जोरात लावा, जोरात. हा, दाबलंय, व्हेरी गुड. आता काय करायचं सांगतो तुम्हाला, सांगतो तुम्हाला. ओके, इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या सर्वांनी. आता ते स्टिकी नोट आहे, हाताने काढायचं नाही वहिनी. हात मागे ठेवा, हात मागे ठेवायचा आहे, ठेवा. हो, काढायचं नाही. पहिला चष्मा काढला आणि पहिली स्टिकी नोट पडली. हा, पहिला चष्मा काढला असतं बरं झालं असतं, काय हरकत नाही. ओके, चलो. आता काय करायचं सांगतो तुम्हाला. हात लावायचा नाही, हात मागे ठेवा, ठेवा की वहिनी आहे. हा, तुम्ही पण मागे मागे ठेवायचा, हात लावायचा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्या वहिनीचं पडल्या, यांचं लावून द्या ना थोडंसं. काय होतंय, यांना थोडंसं प्रेस नाही करते थोडं. हा, गुड गुड, व्हेरी गुड, छान छान. आलं लक्षात? एक दोन तीन चार पाच सहा सात, प्रत्येकाच्या तोंडाला सात स्टिक लावलेले आहेत. वहिनी पडले की तुमचं? जोरात लावा. हा, ओके, रेडी आहात? तुमच्या नाकाचं नाही लावलं तुम्ही.
बाई, नाकाचं अगोदरच पडलं, आता काय करायचं? लावा की दुसरं लावा. धरा, हे लावा, हे घ्या, हे घ्या, धरा, लावा. हा, जोरात लावा, जोरात. चला, रेडी आहात? मागे हात ठेवायचा आहे, असं असं करायचं नाहीये, वरती तोंड करायचं, वरती. हा, कसल्या भारी दिसत माझ्या वहिनी. हा, दुसरी गोष्ट वहिनी, ते पडले स्टिक, दुसरं लावा, पटकन लावा, चला. हा, आणि फक्त फुंकून फुंकून काढायचे. वहिनी जोरात लावा, तुम्ही लावत नाही व्यवस्थित. थांबा हो, थांबा जरा, स्टार्ट नाही बोललो. हा, परत दुसरं लावा, दुसरं लावा. हा, व्हेरी गुड, एक नंबर. हे पहिली वहिनी लय डेंजर दिसते. मुद्दाम लावायचं नाही असं नाही करायचं. हा, ओके, हा, छान छान. नाकाला लावा, नाकाला राहिले, नाकाला लावायचं. हा, व्हेरी गुड. रेडी आहात का? काय करायचं सांगतो तुम्हाला. असं असं करायचं किंवा असं असं मान हलवायची आहे, फक्त मान इथे अशी घासायची नाही, कारण ड्रेसला वगैरे लागून पडू शकतं ते. ओके, वरती मान करायची. आणि पहिल्यांदा ज्या माता भगिनींचं सगळे तोंडावरचं पडेल त्यांनी जागेवर उभं राहायचं. ओके, पडल्यानंतर पूर्ण. ओके, हाताने काढायचं नाही, तुम्ही लक्ष द्यायचं माता भगिनींनो, लक्ष द्यायचं. हाताने जी काढेल ती बात करायची. ओके, रेडी आहात? वहिनी तुम्ही लावतच नाही व्यवस्थित हो, तरी म्हटलं होतं तोंडाला टॅप करा मस्तपैकी. हा, छान, पटकन लावा. क्रीम लावेल असल्यामुळे होते का? हा हा हा, ओके, छान, पटपट वहिनी, पटपट पट. हा, okay, very good, very good, एकच नंबर माझी वहिनी. हा, इथे एक राहिली. हा, इकडे वरती राहिले, पटकन पटकन पटकन. ओके, हा, केसांना लावून इथं राहिले अजून एक. व्हेरी गुड, लावा. ओके, चला, वन टू, वरती तोंड, वरती तोंड, थ्री, स्टार्ट. जोरात जोरात जोरात, वरती वरती तोंड, खाली तोंड नाही करायचं, वरती तोंड वहिनीनो, वरती वरती. हु, हु, हु. उभी राहा, उभी राहा, जागा उभी राहा, जागा उभी राहा. हु, हु, हु. हात लावायचा नाही, हात लावायचा नाही कुणी, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही कुणी. जोरात जोरात जोरात. हु, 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 हु. उभे राहा, उभे राहा. इकडे इकडे वहिनी, इकडे इकडे इकडे. Stop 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 stop. इकडे ज्यांचं गेलं त्यांनी इकडे. चला पटकन. थांबा, आता काढू नका, हाताने काढू नका, हाताने काढायचं नाही अजिबात, हाताने काढायचं नाही, हाताने. हो वहिनी इकडे की, मावशी इकडे की. हा, हाताने काढलेलं नाही घ्यायचं आपल्याला, टेन्शन नाही. हाताने काढलेलं कोणी नाही घेणार. हो, तुम्ही बघितलं असेल मला लगेच सांगा, हाताने काढलेलं नाही घेणार आहे. नाही नाही नव्हतं, नाही मी. जोरात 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 वहिनी, जोरात. एक नंबर वहिनी, जोरात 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 जोरात. असं करा.